शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर भूषण गोसावी. आज आपण आहोत धुळे जिल्ह्यातल्या चौगाव या गावामध्ये आणि आपले मेहनती जे शेतकरी आहेत त्यांच्या प्लॉटमध्ये आपण व्हिजिट करण्यासाठी आलेलो आहोत आणि त्यांनी केलेला संघर्ष केळीचं उत्पन्न काढण्यासाठी आणि पहिल्यांदा केळी लावल्यानंतर त्यांचा झालेला प्रवास याचा आपण अनुभव त्यांच्याकडनं जाणून घेण्यासाठी आलेलो आहोत. पहिल्यांदा आपण त्यांचा परिचय करून घेऊयात. सर नमस्कार, आपलं काय नाव?
नमस्कार, धीरज शंकर बोरसे.
आपण पहिल्यांदा ही केळी लावली, किती लागवड आहे आपली?
4000 कोडे सर.
केव्हा लागवड केली होती?
ती ज्या डिसेंबरमध्ये.
डिसेंबरमध्ये केली होती. बरं, डिसेंबरमध्ये लागवड केल्यानंतर तुम्हाला काय काय परिस्थिती समोर आल्यात आणि तुमचा प्रवास कसा झाला याबद्दल जरा तुम्ही थोडंसं जरा आम्हाला सांगितलं तर बरं होईल.
थोडासा अशी अडचण आली सर आम्हाला लावण्याच्या, म्हणजे पद्धत माहीत नाही होती आम्हाला. भावाने सांगितलं.
साहेबांनी पुन्हा या साहेबांच्या मार्गदर्शनातनं हा प्लॉट समोर आहे, त्यांचं फार मोठं श्रेय या ठिकाणी आहे. तर त्यांनी तुम्हाला लागवडीची पद्धत सांगितली, त्यानुसार तुम्ही लागवड केली आणि लागवड केल्यानंतर पुढं काय झालं?
हो. हो. लागवड केल्यानंतर माहीत तर नव्हतं आम्हाला, पहिलाच टर्न आहे आमचा. तर पहिला डोस कसा द्यायचा, कोणतं द्यायचं, त्याची आंतरमशागत करायची का नाही करायची, तर सगळं आम्हाला समजून तण
तण वगैरे काढले.
कसं काढायचं तेही सांगितलं, कशी मशागत करायची या गोष्टी सांगितल्यात.
हो, सगळं सांगितलं, त्याच्यानुसार आम्ही केलेलं आहे सर. आज रोजी व्यवस्थित वाटतंय.
ठीक. बरं, तुमचं आणि ग्रीन केअर ॲग्रोचा परिचय कुठल्या परिस्थितीत झाला आणि तुमच्या बागेला अडचणी काय काय होत्या? पाण्याची परिस्थिती तुमची कशी होती?
पाण्याची परिस्थिती भयंकर बिघड होती सर आमची. ते बोरवेल केला म्हणून थोडंसं आम्हाला मिळालेलं आहे पाणी.
बरं, बोरवेल करण्या अगोदर तुमच्याकडं पाणी किती वेळ उपलब्ध होतं आणि तुम्ही बागेला किती वेळ पाणी दिलं होतं?
फक्त बोरवेल केला ना सर आम्ही, त्याच्यानंतर लागवडीच्या टायमाला पाऊण तास विहीर चालायची. त्याच्यानंतर पाऊण तासमध्ये 4 बिघे म्हणजे एक एक हजाराचा एक एक प्लॉट येतो. मग पाऊण तासमध्ये जवळजवळ 20 मिनिटाच्या वर आम्ही पाणी द्यायच्या ताकद म्हणजे न होतच डायरेक्ट नाही.
नव्हतंच तुमच्याजवळ. किती किती महिने हे असं सत्र चाललं?
जवळजवळ म्हणजे मार्च, एप्रिल, मे 3 महिने कंप्लीट चाललं.
मार्च, एप्रिल आणि मे.
मे थोडं थंडीच्यामुळे.
डिसेंबरची लागवड होती, जानेवारी, फेब्रुवारी 2 महिने तुमचे गेले, तिसरा महिना, चौथा महिना यामध्ये ज्या वेळेला गर्भधारणा सुरू असते किंवा वाढ असते त्या दरम्यान तुमच्याजवळ फक्त 20 मिनिटं पाणी होतं.
हो, 20 मिनिटं पाणी होतं.
बरं, त्यानंतर तुम्ही मग बोरचा निर्णय घेतला, बरोबर.
हो.
मग आता ग्रीन केअर ॲग्रोची ओळख तुमची कशी झाली आणि तुम्ही केव्हापासून कुठले प्रोडक्ट वापरले?
ही ओळख अशी झाली सर आम्हाला, या दादाने पहिले याच्यावर उत्पन्न काढलेलं आहे, वापरून खात्री केलेली आहे. मग आम्हाला असं टेक्निकल असं असं आपण करू बुवा.
बरोबर.
आणि यूट्यूबमध्ये पण बघितलंय सर.
बघितलं त्यांनी.
त्याच्यानुसार आम्ही याच्यावर आलेलो आहे आम्ही.
ठीक. बरं, ग्रीन केअर ॲग्रोची पहिलं कुठलं प्रोडक्ट तुम्ही वापरलं होतं आणि कुठल्या स्टेजला वापरलं?
या कंपनी. शक्ती बुधा म्हणून लिक्विड आहे सर ते.
शक्ती बुंदा.
हे शक्ती बुंदा स्पेशल हे प्रोडक्ट तुम्ही एकरी 5 लिटर या प्रमाणात वापरलं.
हो, वापरलं.
कुठल्या महिन्यात, साधारण चौथ्या महिन्यात की पाचव्या महिन्यात वापरलं? तर मे मध्ये सुरुवात झाली बहुतेक आपली.
ते शक्यतो आपण जुलैमध्ये वापरलेले आहे आम्ही ते.
हे जुलैपासून सुरुवात केली.
हो.
मे तुमचा निघून गेला होता म्हणजे साधारण.
हो, गेला. जूनला तर म्हणजे सगळं जून महिन्यामध्ये पाऊस पडला ना 9-10 जूनला, टोटल पाणी करपलेले होते ना त्याचे.
ठीक.
खतं खायची म्हणजे कॅपॅसिटी नव्हती तिची.
पण हे दिल्यामुळे ग्रीनरी पण खूप आली आणि बुंदाची साईज वाढायली आणि त्यांचा बुंदाच नव्हता आधी वाढलेला.
ठीक. कारण परिस्थिती अशी असेल की
खतं
पाण्यामुळे.
त्यावेळेला पाणीच नव्हतं.
लावायची, खतं कुठून लावायचे भाऊ, जगवायचं महत्वाचं. मग सगळं तण झालं जूनमध्ये, काढून घेतलं खुरपणीने सगळं, औषध वगैरे मारून.
हम्म. हम्म. हम्म.
मग हे भाऊला सांगितलं.
ठीक आहे. शक्ती बुंदा स्पेशल ज्या वेळेला तुम्ही वापरलं त्यानंतर तुमचा अनुभव कसा राहिला?
शक्ती बुंदा असं असं आलं सर, लावल्यानंतर 8 दिवसांनी हे थोडंसं आहे ना लाल लाल दिसायला लागले आम्हाला.
हम्म. हम्म. खोडं तुमची लाल झाली. हम्म.
हो, थोडंसं क्वालिटी म्हणजे असं चमक यायला लागली खोडावरून, तेव्हा आम्हाला खात्री बसली.
हम्म. हम्म. हम्म.
परत
आणि बुंदा फुगला होता का?
साईज.
फुगला, साईज आली ना सर त्याला,
वाढला, बुंदाची साईज वाढली.
बुंद्याची साईज वाढली होती, गुलाबी झालं आणि चमक आली त्याच्यामध्ये.
फुगला तो. हो, गुलाबी झालं, चमक आली, क्वालिटी असं चमकायचं असं काही काही बुंदा आहे ना सर, माग असं बघून घ्या तुम्ही त्याला, असं काचेसारखं वाटायचं.
हम्म. हम्म. काचेसारखा चमकत होता.
हो, चमकतं रात्री, <laughs>
चमकतं रात्री, चमकतं ते. बॅटरी मारतो ना,
हम्म.
चमकतं ते डायरेक्ट.
चमकतं ते डायरेक्ट.
एवढी क्वालिटी यामध्ये तुमची डेव्हलप झाली. त्यानंतर तुम्ही दुसरं ऍप्लिकेशन केलं दुसऱ्या महिन्यामध्ये.
हो.
आणि शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकतो की याचा बुंधा किंवा पलीकडच्या झाडांचा बुंधा, ज्या बागेनं त्याच्या वाढीच्या दरम्यान फक्त 20 मिनिटं पाणी प्यायली आणि तिथून पुढं ज्यावेळेला यांच्याकडे ट्यूबवेल निर्माण झाली त्यानंतर त्यांनी या बागेला आपण शक्तिबुंदा वापरलं आणि त्यानंतर बुंद्याचा जो विकास झालेला आहे तो आपल्या डोळ्यासमोर आपल्याला बघायला मिळतोय आणि त्याचा अनुभव त्यांनी एक सांगितला.
हो.
बरं, शक्तिबुंदा वापरल्यानंतर दुसरं कुठल्या प्रोडक्टचा वापर तुम्ही केला?
शक्ती
Shakti N special.
शक्ती आहे, परत वेन स्पेशल म्हणून आहे.
Shakti Ven special.
हो.
बरं, हे प्रोडक्ट तुम्ही फ्लावरिंग सुरू असताना वापरलं, बरोबर?
हो.
फ्लावरिंग सुरू झाल्यानंतर तुम्ही हे दिल्यानंतर तुम्हाला अनुभव कसा आला याचा?
म्हणजे ते असं आम्हाला आहे ना सर, हे वापरल्यानंतर शूट असतात ना, असं कोंब फुल असं
हम्म. हम्म. हम्म.
फुल, हा.
चमकायला लागलं ते.
ठीक.
पहिले दिसायचे नाही ते.
बारीक, एकदम बारीक.
हे वापरल्यापासून 8-10 दिवसापासून आहे ना, असं म्हणजे त्याला जोर यायला लागला थोडा, फोर्सने फेकायचं ते.
हम्म. हम्म. ठीक. फोर्सनं फेकायचं ना, असं लांब सडक तुमचं फुल इथं पडलेलं आम्हाला दिसतंय. एवढ्या बागेमध्ये जर आपण बघितलं, एवढ्या कमी पाण्यामध्ये तुम्ही जी बाग जगवली आणि त्यानंतर शक्ती एन स्पेशल वापरल्यानंतर एकसारखी निसवण तुमची झालेली दिसते इथं, जी झाडं तुमची एका वेळेची होती, बरोबर?
हो.
आणि जी झाडं मागं पडलीत, जशी ही आता जागा काही झाडं मागं पडलीत की जी जळालीत, ज्याची डेव्हलपमेंट झाली नाही, तिथं तुम्ही नवीन झाड लावलीत
हो.
हो.
आणि तिथून त्याचा विकास पुढे सुरू केला.
गेलं.
पण जी निसवण तुमची होते ती एकसारखी होते आणि लांब होते का?
हो.
तर या प्रोडक्टचा तुम्हाला अनुभव कसा वाटतो म्हणजे?
याचं आहे ना सर, निसायला मदत करता येईल.
ठीक, निसायला 100% तुम्हाला मदत होते.
100%.
म्हणजे याच्यावरती तुम्ही याच्या वापरानं ग्रीन केअर ॲग्रोची तुम्ही शक्ती बुंधा आणि शक्ती एन जे वापरलं याबद्दल तुम्ही समाधानी आहात?
हो. 100% सर समाधानी.
शेतकरी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, पुन्हा हा व्हिडिओमध्ये तुम्ही म्हणाल साहेब तुम्ही लागोपाठ एवढे व्हिडिओ घेतात. हे व्हिडिओ घेण्याचं कारण एक आहे महत्त्वाचं की अतिबिकट परिस्थितीमध्ये सुद्धा जर योग्य पद्धतीनं नियोजन केलं, स्वतःवरचा विश्वास जर आपल्यावर ठेवला, दृढ विश्वास ठेवला आणि आपण करत असलेलं काम यामध्ये जर कमतरता केली नाही तर आपण असं उत्पन्न सहज काढू शकतो. याला योग्य मार्गदर्शनाची आणि योग्य औषधाची जर साथ असेल तर नक्कीच आपण असं उत्पन्न घेऊ शकतो. याचं ज्वलंत उदाहरण आपण या गावातनं बघतोय. जवळपास चौथी शेतकरी आहेत की ज्यांच्याजवळ 20 मिनिटाचं, काही एक शेतकरी आमचे शेतकरी मित्र आहेत इथं, यांच्याजवळ तर फक्त 10च मिनिटं पाणी होतं.
10 मिनिटं.
अशात सुद्धा यांनी बाग जगवलेत आणि त्याचं उत्पन्न आपण डोळ्यासमोर बघतो आहोत. नक्कीच आपण झाडाची डेव्हलपमेंट बघितली तर अतिशय सुंदर आहे, पानाची रुंदी अतिशय उत्तम झालेली आहे, खोडाची डेव्हलपमेंट अतिशय उत्तम आहे. एवढ्या बिकट परिस्थितीनं सुद्धा त्यांनी केळीचं उत्पन्न इथं समोर दाखवलं, ती गोष्ट होते. त्याबद्दल तुमचे खूप खूप अभिनंदन की तुम्ही एवढं इतर शेतकऱ्यांसाठी हे तुमचं मार्गदर्शन राहणार आहे, तुम्ही त्यांचे मार्गदर्शक राहणार आहात.
Thank you sir.
त्यामुळं अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन आपण म्हणूयात यशोगाथेसाठी आमच्या ग्रीन केअर ॲग्रोच्या इंस्टाग्राम हँडलला, यूट्यूब चॅनलला आणि Facebook चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. अशाच नवनवीन माहिती घेऊन आम्ही पुन्हा येत राहू. धन्यवाद.